पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. मला आता म्हणजे माझं आता एकशे आठ पारायण चालू आहे, त्याबद्दल मी अनुभव म्हणजे चालू करून एक वीस दिवस झाले, माझे आता एकवीस पाठ झाले. तर ह्या काळातला जे काही मला अनुभव आला आहे ते मी आता शेअर करायचं आहे मला. मी म्हणजे एकशे आठ पारायण चालू केलं, म्हणजे तसं मला एकशे आठ पारायण करायची पाच सहा महिन्यापासून मी म्हणते की एकशे आठ पारायण चालू करायचं आहे, चालू करायचं आहे, पण ते माझ्या हातनं होतच नव्हतं. काही ना काही प्रॉब्लेम अडचण येत होते. मी खरं सांगायचं तर मी संकल्प करून नारळही ठेवला होता देवाऱ्यावर, पण माझा एकच पाठ झाला. त्यानंतर मी पारायण माझ्या हातनं झालंच नाही, मी केलाच नाही, काही वाचलंच नाही आहे. तसंच तो नारळ माझ्या देवाऱ्यावर होता. तर मी नंतरनं परत मी विचार केला की नाही, मला आता करायचं आहे. तर मी एकशे आठ पारायण चालू केले. चालू करायच्या आधी मी केंजळे दादांना कॉल केले की दादा, मी एकशे आठ पारायण चालू करते आणि निर्विघ्नपणे तो पूर्ण होण्यासाठी मी तुमच्याकडे म्हणजे प्रार्थना करते. तर दादा म्हणले काही नाही म्हणे, स्वामींच्या मनात असेल तर ते करून घेतील म्हणे, बिनधास्त चालू कर म्हणे, काहीच प्रॉब्लेम नाही म्हणे, आणि होणार म्हणे तुझं एकशे आठ पारायण. मग गोव्यात एक माझे स्वामी सेवेकरी आहेत ताई, त्या ओळखीचे. मग त्या त्या ताईंना मी बोलता बोलता बोलले की माझ्या हातनं होईना झालं आहे. मग त्या ताई बोलले की आमच्या इथे एक मठामध्ये स्वामींचे म्हणजे पूजा करतात ते आहेत, त्या काकांना तुम्ही कॉल करा आणि ते स्वामीकडे म्हणजे मागून घेतील म्हणे, त्यामुळे तुमचे एकशे आठ पारायण निर्विघ्नपणे होईल. तर मग मी त्या काकांनाही कॉल केला. तर त्या दा काकांनी म्हणजे त्या काकांनी म्हणजे माझ्यासाठी त्यांनी मागून घेतले की एकशे आठ पारायण. मी ते काही रेकॉर्डिंग केलं आहे, ते रेकॉर्डिंग मी ह्यामध्ये टाकेन, शेवटला वगैरे टाकेन मी, तर ते तुम्ही नक्की ऐका. तर एकशे आठ पारायण चालू केले म्हणजे आता तर इतकं छान अनुभव ना, माझे तीन ते चार कामं माझे मार्गी लागले आहेत. तर मी स्वामींना म्हणायचे की माझ्या मुलांना तुमचं दर्शन होऊ दे, माझ्या मुलं तुमच्या सेवेमध्ये येऊ द्या. म्हणजे मी स्वामींना तेच म्हणजे मी आधीपासून हेच म्हणते. तर काय आश्चर्य, त्याबरोबर म्हणजे स्वामींचं सारामृत बरोबर मी तीन वेळा तारक मंत्र आणि एक पान मी पाटपूट मी श्री स्वामी समर्थ हे लिहून काढते. तसंच म्हणजे रोज एक एकशे आठ दिवस करायचं ठरवलं आहे. तर मी रात्री तारक मंत्र मी म्हणत बसले. मी स्वामींना बोलले की स्वामी, माझी तर सेवा पोचते ना तुमच्याकडं, तर तुम्ही मला स्वप्न देऊन दर्शन द्या. तर म्हणले तर अडीच वाजेपर्यंत मला झोप नाही आली, म्हणून मी तारक मंत्र म्हणत बसले होते. तर अडीचला झोपी गेले. तर सकाळ उठले, मी म्हणलं काही स्वप्न नाही म्हणलं मला. मी म्हणलं मला तर मला काही माझी सेवा पोचली नसेल म्हणलं, चला म्हणे आणि आपण आपण म्हणू म्हणलं तारक मंत्र. तर मी आणि तारक मंत्र म्हणायला चालू केलं.
तर तरी पण माझं मनातून कुठेतरी वाटत होतं की माझी सेवा पोचली नाही, मला काय स्वप्नात म्हणजे दृष्टांत वगैरे झालेला नाही आहे. तर काय ते झालं नाही. मग मी तशीच मी सेवा केली. तर माझा एक सहा वर्षाचा मुलगा आहे, मग तो स्कूलमधनं आला आणि मला म्हणला की मम्मी म्हणे मला रात्री स्वप्न पडलं की. मी म्हणलं काय स्वप्न पडलं होतं तुला? मग म्हणे की माझ्या स्वप्नामध्ये आजोबा आले होते. मी म्हणलं कुठले आजोबा? तर स्वामी आजोबा. मग मला थोडंसं टूप पेटले की म्हणजे त्याला काहीतरी दृष्टांत दिला असेल वगैरे. मग मी त्याला विचारलं की काय म्हणे स्वप्न तुला काय पडलं होतं स्वप्न? तर तो म्हणे की मम्मी म्हणजे स्वप्नामध्ये माझ्या हाताला लागलं होतं आणि मी तुला आणि बाबांना दाखवलं की मला लागले, तर तुम्ही माझ्याकडे काय लक्ष दिलं नाही. नाही दिल्यामुळं मी स्वामी आजोबाकडे गेलो. मग मी स्वामी आजोबा म्हणले, स्वामी आजोबा मला लागले ना, मला आता कमी करा. तर स्वामी आजोबा त्याच्याशी बोलता म्हणे की तू काय विचार करू नको म्हणे, टेन्शन घेऊ नको, तू रडू नको, तुझं सगळं काही कमी हो म्हणजे कमी करतो. मग तसं तो घरातून बाहेर गेला. बाहेर एक माणूस होता म्हणे. मग तो माणूस, मग मी त्याला म्हणजे खरं खोटं बोलते काय विश्वास नाही पटे ना, म्हणून मी त्याला विचारलं की तो माणूस कसा होता, तो कपडे कुठलं घातला होता, मग काय. तर तो मला म्हणे की व्हाईट कलरची पॅन्ट घातली इस्त्री केलेली, ऑरेंज कलरचा शर्ट घातलाय आणि कपाळावरनं टिक्का लावले. तो स्वामी आजोबा कसं टिक्का लावतेस ना तसं टिक्का लावलेले ते आजोबा होते म्हणे. आणि मग त्यांनी म्हणे की त्यांनी माझ्या जखमेवर कंप्लस पट्टी लावली आणि मला कमी वाटलं म्हणे. आणि त्यांच्या मी तळहातात जेव्हा मी टच करतो ना तर तिथं स्वामींची आकृती तयार होती म्हणे, आणि हात सोडलं की आकृती जाते, टच केलं की आकृती येते आणि जाते. मग मी असं तो म्हणल्यावर इतकं मला बरं वाटलं ना की स्वामींनी प्रत्यक्ष माझ्या मुलाला दर्शन दिलं स्वप्नामध्ये. कारण सहा वर्षाचा मुलगा आहे तो, मोठाही नाही आहे, आणि तो स्वामींची सेवा वगैरे करतो माझा मुलगा. आणि दुसरा अनुभव म्हणजे काय माझं पॅन कार्डचं काम थोडं होत नव्हतं, कारण सासरा आणि माहेरचं आडनाव मला चेंज करायचं होतं, त्यामुळं ते वर महिनाभर माझं पेंडिंग पडलं होतं, ते काम होईना झालं होतं. तर पहिल्या गुरुवारी म्हणजे मी स्वा एकशे आठ चालू केलं, पहिल्या गुरुवारी माझं ते काय ते पॅन कार्ड आहे ते माझ्या घरी आलं होतं सासरी पोस्टानं. ते झालं. आणि माझ्या बँकेचंही काम माझं अडलं होतं, ते होत नव्हतं माझं काम, तर तोही म्हणजे तेही काम माझं झालं एकशे आठ पारायणनं. हे आणि मेन सांगायचं म्हणजे माझं एकशे आठ पारायण होत नव्हतं, तर माझं आता एकशे आठ पारायण व्यवस्थित सुखरूपणे होतं. आणि मला मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी स्वामींना सारखं म्हणायचं की स्वामी मला तुमची सेवा करायची, मला सेवा होत नाही, तुम्ही करून घ्या. बेंगलोरमध्ये औदुंबरचं वृक्ष वगैरे नाही आहे आणि तिथं केंद्र वगैरे कुठं आहे मला माहीत नाही, कारण मी तिथं नवीन असल्यामुळं तिथं कुठं केंद्र आहे, मंदिर आहे मला माहीत नाही आहे, तर मी जात नाही. तर स्वामींना किती काळजी, तर मला माझ्या सासरी आणलं, म्हणजे आता मुलांना आम्हाला यायचं प्लॅनिंगवर काहीच नव्हतं, तरी पण स्वामींनी मला त्या म्हणजे सेवा करून घ्यायची होती म्हणून त्यांनी मला इकडं आणलं. तर <clears throat> काय ते मी आता औदुंबरच्या झाडाची एकशे आठ प्रदक्षिणा, माझी खूप इच्छा होती खालीन घालून, पण मला होत नव्हतं. पण ती एकशे आठ पारायण एकशे आठ प्रदक्षिणा घालायचं ती पण सेवा होते. पारायणला मला काय ते कृपा पारायणच्या वेळेला जे काय पारायणच्या वेळेला मला याकला बसायचं होतं, ती माझी इच्छा पूर्ण झाली. आणि माझ्या मला रक्षा बांधून घ्यायचं होतं मला आणि माझ्या मुलांना, ते पण म्हणजे बांधायचं काम झालं. म्हणजे सगळं काही मला असं सगळे काम माझ्या आता एक एक म्हणजे आता माझे वीस ते बावीसच झाले असतील कदाचित. तर मला पहिल्या पारायण पहिल्या दिवसापासून मला असं छोटे छोटे अनुभव येतच आहेत. आणि माझ्याकडून सेवा ही खूप छान होते, मनापासून होते. आणि माझ्याकडून सेवा पण खूप छान व्हायला लागले. मेन म्हणजे माझ्या मुलाला स्वामींचं दर्शन झालं आणि माझ्या सर्व म्हणजे माझ्या कुटुंबातील सगळे मग स्वामी सेवेमध्ये आले आहेत. माझ्या स्वामींना तेच म्हणते की माझ्या सासरचे सगळे माझ्या स्वामी सेवेत वाव यावे. तर माझ्या घरातले सासरचे सगळे सण माझ्या स्वामी सेवेमध्ये आहेत, स्वामींनी करून घेत आहेत. आणि जेव्हा मी गावी आले साजरी तर मला नवीन स्वामी सेवेकऱ्यांचे नंबर भेटले, नवीन ग्रुपला मी जॉईन झाले. माझ्याकडे इतके स्वामीचे ग्रुप आहेत ना की प्रत्येक रोज रात्री मला प्र मेसेज डिलीट करायला एक तास लागतो. मी स्वामींना हेच म्हणायचे की स्वामी माझा दिवस उठता बसता तुमच्या नावाने दिवस जाऊ द्या आणि तुमच्या नावे तर मला असं कोणताच दिवस नको आहे आणि तुमच्या नावे तर माझ्या तोंडातून काहीच निघायला नको. तर आता काय ते यूट्यूब चॅनल चालू झालं, ते खूप छान चालू आहे. म्हणजे तुमच्या सर्व तुमच्या कृपेने म्हणजे तुम्ही सगळीजण मला खूप छान साथ देत आहात. खरंच सगळ्यांचा खूप धन्यवाद आहे. आणि स्वामीमुळे सगळं काही काम माझं व्यवस्थित होत आहे. आणि अजून माझी जी काय आहे इच्छा, मी संकल्प केला आहे, तो संकल्प झाला की लगेच मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की एकशे आठ पारायण व्हायच्या आत माझा संकल्प मग स्वामी माझा करणार आहेत आणि नक्कीच करणार. आणि जेव्हा माझा एकशे आठ पारायणचा संकल्प पूर्ण होईल, जेव्हा जी माझी इच्छा पूर्ण होईल, तेव्हा मी नक्की म्हणजे संकल्प कशासाठी केला होता ते मी तुम्हाला आवर्जून सांगेन. हा अनुभव कसा वाटला हे नक्की नक्की कमेंटमध्ये मला सांगा की हा अनुभव कसा वाटला तुम्हाला. श्री स्वामी समर्थ.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.